भारतासोबतच्या मॅचमुळे पाकिस्तानला किमान 1000 कोटी मिळाले, संजय राऊतांचा आरोप. तर भारतीय संघाची इच्छा नसताना सरकारनं क्रिकेट खेळण्यास भाग पाडल्याचं गावस्करांनी सांगितलं, राऊतांची माहिती. Nashik मध्ये आज शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मोर्चा. कर्जमाफी, शेतमालाचं नुकसान, शेतकरी आत्महत्या यावरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न. एसटी प्रवर्गातील समावेशासाठी बंजारा समाजाचा विराट मोर्चा. Beed जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेल्या मोर्चात हजारो बंजारा बांधव पारंपरिक वेशभूषेत सहभागी. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल. मराठा समाजातील महिलांविषयी वादग्रस्त वक्तव्य भोवलं. गेवराईतील सभेत केलं होतं वादग्रस्त वक्तव्य. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार. देवव्रत यांनी घेतली राज्यपाल पदाची शपथ. मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेंची उपस्थिती, अजित पवार मात्र अनुपस्थित. नवरात्रीनंतर राज ठाकरे कोकणचा दौरा करणार. वैभव खेडेकरांच्या हकालपट्टीनंतर राज ठाकरे कोकणात मनसेचा नवा चेहरा देणार. Ratnagi तील मनसेच्या नव्या चेहऱ्याची घोषणा लवकरच राज ठाकरे करणार. पुढील 3 तास मुंबई, Thane, Raigad मध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता. विजांच्या कडकडाटासह वादळी वारं वाहणार, हवामान खात्याचा अंदाज. सरकारकडून अलर्ट जारी. 2 ते 2.5 तासांच्या खोळंब्यानंतर मोनोरेलची वाहतूक सुरू. वडाळ्यामध्ये तांत्रिक कारणामुळे बिघडली होती मोनोरेल. पुण्यामध्ये घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस. हडपसर परिसरातील अनेक शाळांना सुट्टी जाहीर, तर खडकवासलातून विसर्ग वाढवला. Dharashiv मधील निम्न तेरणा प्रकल्पातील विसर्गामुळे तेरणा नदी दुथडी भरून Latur जिल्ह्यातील उजनी गावात पुराचं पाणी शिरलं. Parbhani तही गोदावरी नदीचं पाणी शिरल्यानं दुकानांचं नुकसान. Jalna जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं. पावसामुळे 2 मध्यम आणि 26 लघु प्रकल्प ओव्हरफ्लो. 5ही बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग सुरू. नद्यांना पूर आल्यानं गावांचा संपर्क तुटला. पुराच्या पाण्यात दुचाकीसह वाहून जाणाऱ्यास जीवदान. Nanded च्या किनवट तालुक्यातील कंचेलीमधील घटना. पुराच्या पाण्यात अडकलेल्यास दोरीच्या सहाय्यानं काढलं बाहेर. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील कबूतरखान्याचं मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते उद्घाटन. स्थानिक रहिवाशांचं हित जपून प्रत्येक वॉर्डात कबूतरखाना उभारण्याचा मानस, मंगलप्रभात लोढा यांची माहिती.
प्रभादेवी पूल वाहतुकीसाठी बंद केल्यानंतर दादर आणि परळमध्ये वाहतुकीची कसोटी. पर्यायी मार्गांवर अभूतपूर्व वाहतूक कोंडी होण्याची शक्यता. अंबाबाईच्या मूळ मूर्तीचं 17 सप्टेंबर रोजी दर्शन बंद. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गर्भगृहाच्या स्वच्छतेसाठी दर्शन बंद. लांबून आलेल्या पर्यटकांसाठी देवीचं दर्शन असणार उपलब्ध. तुळजाभवानी देवीच्या दर्शन शुल्क वाढीला पाळीकर पुजारी मंडळाचा विरोध. पंढरपूरच्या धर्तीवर VIP आणि पेड दर्शनावर बंदी घालण्याची मागणी. दसऱ्याच्या काळात VIP दर्शन पूर्णतः बंद करण्याची मागणी. साताऱ्यातील कास पुष्प पठारावर पर्यटकांची तोबा गर्दी. पावसानं उघडीप दिल्यानं कास पठार फुललं. विविध रंगी दुर्मिळ फुलं पाहण्यासाठी पर्यटकांची झुंबड. पूजा खेडकरच्या आईचा आणखी एक प्रताप समोर. घराचा दरवाजा न उघडताच पोलिसांसोबत घातला वाद. अधिकाऱ्याच्या अंगावर कुत्रे सोडले. मनोरमा खेडकर विरोधात चतुशृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अंत्यसंस्कारावेळी स्मशानभूमीमध्ये दोन गटात तुफान राडा. एकमेकांना लाठ्याकाठ्यांनी मारहाण. Gadchiroli च्या अहेरी तालुक्यातील नागेपल्लीमधील घटना. स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यावरून वाद. वक्फ सुधारणा कायद्यातील काही तरतुदींना स्थगिती. सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय. वक्फ नियुक्तीसाठी 5 वर्ष मुस्लिम असण्याच्या अटीवर बंदी. झारखंडमध्ये नक्षलवाद्यांविरुद्धच्या मोहिमेत सुरक्षा दलांना मोठं यश. 1.35 कोटींचे बक्षीस असलेले 3 नक्षलवादी ठार. CRPF cobra battalion आणि पोलिसांची मोठी कारवाई. एशिया कप स्पर्धेमध्ये भारताचा पाकिस्तानवर 7 गडी राखून दणदणीत विजय. ऑपरेशन सिंदूर नंतरच्या पहिल्याच सामन्यात दिलं चोख प्रत्युत्तर. कर्णधार सूर्यकुमार यादवनं षटकार ठोकत मिळवला विजय. क्रिकेट प्रेमींचा जल्लोष. विजयानंतर टीम इंडियाचा कॅप्टन सूर्यकुमारनं हस्तांदोलन केलं नाही. रडक्या पाकिस्तान क्रिकेट बोर्डाची आशियाई क्रिकेट परिषदेकडे तक्रार. टॉस नंतरही पाक कॅप्टनसोबत हस्तांदोलन टाळलं. सूर्यकुमारच्या कृतीचं भारतीयांकडून कौतुक.